स्पर्धात्मक वातावरण करून भौतिक सुविधांमध्ये वाढ. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा एक सुंदर संकल्पना आहे, परंतु अभियानात अनेक गोंधळ झाले आणि काही गोंधळ तर मुद्दामून केल्या गेल्यासारखे वाटले. 30 ऍक्टिव्हिटीज नक्की कशा करायच्या, काय अपेक्षित आहे, काय पॅरामीटर्सवर मूल्यांकन होईल इत्यादीसाठी शाळा आणि मूल्यांकन समिती सदस्यांच्या कार्यशाळा यासाठी बजेट आणि वेळ दोन्ही असून देखील केल्या नाही गेल्या. निष्पक्ष परीक्षक नेमण्यासाठी बजेट असून देखील खर्च कशाला करायचा? कारण अधिकाऱ्यांच्या भीतीने कोणी ऑब्जेक्शन्स घेणार नाही याच्यावर फुल कॉन्फिडन्स. त्यामुळे विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यातलेच परीक्षक निवडण्यात आले. त्यांना परीक्षणाचे पॅरामीटर्स न सांगता त्यांच्याकडून परीक्षण करून घेतले. मग गुण गोपनीय ठेवण्याची ऍडजस्टमेंट करायला लागली. म्हणजे पाहिजे त्या शाळांना विजेत्या घोषित करण्यासाठी फुल लायसन्स देण्यात आलं. परिणाम, 45 दिवस मेहनत करणाऱ्या हजारो शाळा, लाखो शिक्षक आणि विद्यार्थ्यांची चेष्टा करत अयोग्य शाळांची निवड करण्यात आली. उघड अन्याय झाला तरी देखील आपण गप्प आहे, कारण पदाचा गैरवापर करून अधिकारी त्रास देतील याची आपल्याला खरंच भीती वाटते. अरे, एका बाजूला चुका आणि अन्यायाच्या विरोधात लढणारे शिवाजी महाराजांनी स्थापित केलेलं स्वराज्य, ब्रिटिशांशी लढून अनेक थोरांनी मिळवलेलं स्वातंत्र्याच्या कहाण्या आणि किस्से आपण सांगतो, इतिहासात शिकवतो, आणि तेच आपण आपल्या स्वतःवर झालेला अन्याय, शाळेवरचा अन्याय, विद्यार्थ्यांवरचा अन्याय सहन करत बसतोय. किमान कुठे गुण कमी पडले जाणून तरी घ्या. गोपनीय गुणांकन जाहीर करण्याची विनंती गोपनीयतेत मंत्री महोदयांपर्यंत तरी पोहोचवा. मी Rohit Aarrya, प्रकल्प संचालक, swachhtamonitor, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाच्या विजेता निवडण्यात झालेल्या चुका ओपनली अपोज करतोय. तुम्हाला देखील हे योग्य वाटत असेल तर PLC कडे तुमच्या तक्रारी पाठवा, फरक नक्की पडेल. Let's change.